बरंच वाटतं का
चला फायनली मित्रांनो, आजचा व्लॉग सुरू झालेला आहे सकाळी सकाळी. तर आपण निघालो आहोत गणपती विसर्जन असू दे, जामनेरसाठी निघालो आहोत आपण गणपती विसर्जनासाठी.
बरं अय प्रिया, दोन मंडळ म्हणतो.
कितवा दिवस राहा? सातवा दिवस.
उद्या बी आहे, परवा बी आहे, परवा बी आहे,
तर चला जामनेर जाऊ
उद्या बी आहे.
उद्या परवा लगातार.
कामच काम.
तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आजच्या पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उद्या परवा तेरवा या कंपल्सरी जोपर्यंत गणपती विसर्जन चालू आहे तोपर्यंत राहा कंटिन्यू.
तोपर्यंत रे, तोपर्यंत नाही, तोपर्यंत.
तोपर्यंत हा शिकाडी रेत मला, मी शिकी रे इकडून थोडा थोडा. तर मग चला, आपला एक माणूस येईल ना मागून, त्याला घेऊ हे लागू डांगे डांगे.
कशा बोला.
लगेच कळवणला जाऊन गाडी बिडी खोलून पडदे काढून आणि लगेच सुटायचं आहे जामनेरसाठी. तर चला, ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. करीच घ्या, दाढी करा आणि पैसा नाही सर.
काही बारीक वयाचे रे माझं तो शिकार.
भगवान पीटर ना पुढे लोक
लोकेश पीटर आलेला आहे.
तो पीटर असला बी चष्मा द्यायचं काय सांग मन हत्यार कर रे जायचं.
हा त्याला आपण कसं सांगितलं फिरत.
बुटे असं बुटा बिटा काढण्यात येणार ना वा.
त्यांना नवा बुट.
काक पडी यात ऐ ऐ लोक्या.
इकडे आपले महादेव कोळी आलेले आहेत.
तर काय दोन गाडी
वासरा निघणार आहे.
नाव मग चला, कपडे वाटप चालू आहे.
पुढं काय
मला ये याच्याच दे बर का, भेंड्या बिंड्याचं वना बिना तर काय करा, भेंड्या नाही आल्या पाहिजे.
कोणता संदीपला? संदीपला नाही, तो नाही वर्तमान.
एम साईज नाही होणार लोक. चला, कपडे वाटप चालू आहे आणि इथं कपडे वाटण्यासाठी आपले लोकेश पॅड मास्तर आलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
कापड भारी गेलं आपण हा यानापेक्षा तो असं सांगितलं आपण.
कापड
भगवे टी शर्ट आणि व्हाईट टी शर्ट वाटप चालू आहे.
त्या भारी काय लबरीच आहे.
मला कोणता घेत्या?
बोल ना.
कान कपडा कट घाला ना. अरे खराब आहे. काढ राहायची काढता ये. मी आहे ना खराब आहे घाल मी आहे ना
त्या लोक आणि गुलाब जामुन ले
फोटो काढा.
मरतो ना.
कर फोटो.
मी आपचे दिवर बरोबर दाखायचो ना.
अय लोक इकडे पाय.
एकदम भारी.
अरे पण आहे नाही ना.
याकडला माणसासाठी या दवळा.
थांब, कट कर 2 मिनिटं.
अरोबा.
तुम्ही दिशी राहत तू का गबडा बसार तू बघी ना अशा काढ तू ना.
वर्दी वाटप.
आता दिसत.
तर चला, कपडे वाटून झालेले आहेत आणि वर्दी पण घातले पोरांनी. सेंटर जेल बजारली वर्दी. <laughs> Photo session time.
म्हणा का हे फोटो. आता दिसत ना तू बाई.
फोटो नाही चालू सर.
अरे त्याच कर ना तिकडं.
पुरा ये.
तिकडं नको करू ना.
अच्छा कर.
हा, अशा कर ना.
काढ
नाही, त्या केस आहे बाई. अरे काढ रे पटकन. अय प्रिया भैया, अय हाव ये ना काढ. अरे तो ते ना.
काढ होते ना.
त्यांनापेक्षा तो भारी.
लय.
2 मिनिटं दाखवा
श्रीमंत हे सप्तसिंग कामने गाडी पूर्ण टॉपला निघाला आज.
नाही राहणार फोटो फोटो काढ, जास्त नको करू.
नाही.
मजा
माग सर का ना जरा.
बाहुले पण आता कामात येणार नाही. पाणी मारायला आता गाडीत. हा, काल सर्व्हिस स्टेशन देतो, लवकर होईल आता. आयुष्य नाही कशा येतं दाद्या? परत ये जाऊन मग. तिकडे पुढे ठेवा, त्या मागे 10 पानं ते येईल तुझे.
मामाला फोन केला का इथे?
हाय, येऊन लागला देवळ्याला. सरळ ठेवा अशा, तिरपा तारपा नको ती. नारळ कोणती ये ना, चप्पल काढ ना.
थांब रे, टप फोटो काढ गेला ना. अय गुजाल पड रे बाजूवर.
लांब.
ते शर्ट उलटा करायला होतो ना.
आई काढा ना बारीक टंगड्या.
हाय, नमस्कार, हॅलो, काय चाललं?
हॅलो, नमस्कार. बरा ना?
बघ्या.
शर्ट व्हाईट शर्ट.
फोटो काढा आणि तुला.
काढ. फोटो काढ पण फोटो.
तर चला डिझेल वगैरे फुल करी घेऊ आणि डांगे डांगे लागू घरकडे जामनेरला. बाकी नाही फॅमिली तिकडं पाणी वगैरे मारानी गई. आपण एकदम निवांत बसेल होतो आणि इकडं स्टोरी वगैरे लावाना कार्यक्रम चालूच आहे. ते इन्स्टाना स्टोऱ्या वगैरे आपल्याला काय लावते येते आणि जमतच नाही ती मला. फक्त यूट्यूब व्लॉग बस.
चला मंडळी, आपण आता आज थांबलेलो आहे, जामनेरला जातोय. टाकळीला नाश्ता करायला थांबलो. ते आपले भुरा मामा, ते आपले लंगडे पॅडवाले,
अजून
हे दीपक मामा, हा कलाकार,
कलाकार आर्टिस्ट,
हा टिमकी कलाकार. हे आमचे समाधान भाऊ, दावल भाऊ, हा पोटभरे, राम राम.
अहो दावल भाऊ,
तिकडं सागर भाऊंचे कार्यकर्ते आहेत ते, बंटी शेटचे पाळ्याचे मा. जा मग खाली बस. हा आमचा ज्ञानू, हा त्याच्या शेजारचा तो समाधान, त्याच्या शेजारचा आमचा उत्कृष्ट टिमकी कलाकार,
हाऊ, उत्कृष्ट कलाकार, ए टिमकी कलाकार,
ये टोपीवाले बाबा, भैया, भैया, हा आमचा एकदम बयाळ चांगला माणूस.
नाव पुढला
कोणता तो, हा हा पण चांगला. हे आमचे ITI कॉलेजचे विद्यार्थी सॅम्पलर वाचतात आमच्याकडे.
विद्यार्थी सॅम्पलर. आणि इकडं
इकडं पट्टे मारणारे माणसं आहे.
नाव टँगो किंग,
हा छोटी
90
छोटी 90 टँगोवाला. हा
आणि हा आपला नाश्ता.
भज्या चोरू नको रे.
तर मंडळी, आपण आता चाळीसगाव मध्ये पोहोचलोय.
कॉलेज पा.
कॉलेज शे काय? नाही रे, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत.
काही आपलं हेच आहे मंगेशदा ऑफिस, प्रशासकीय इमारत.
मंगेश चव्हाण का मंगेश?
इकडे स्टेशन शे ना.
इकडे बघा ते टँकर ना मागे.
हॅलो, हा.
साईश्वर बँड बडगाव.
काय? हा का? मोठं आहे का छोटं आहे?
शिवभगवा बँड या पाया चालणार यसले हात दे.
थांबा, साईडला दाबतो.
भगवावाला शेतणार आहे.
हा.
Sojankar band SB.
मग काय आता किती तरी जाईल आडा आपलं जामनेरला काय आता 2:30 वाजले.
काय रे?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे इकडे पर्यंत. उडाना काढक्या गिद्यात बरं का, चड्डी बिड्डी वर करताना. हा.
काय
पाहिलं जाकेल पाहिलं.
मालखेडा.
R master. R master बोललो ना.
शेंदूरने ना बँड.
गावरान बँड.
जत्राच बरं इकडे हा. जय शिवाला.
डायरेक्ट जत्रा भरेल शे बरं का बाजार शे काय माहिती आहे.
रे
फायनली मित्रांनो, आपण जामनेरमध्ये पोचलेलो आहोत.
सगळं घेऊन आलाय रे.
हा आहे जामनेरचा रणगाडा.
इकडे इकडे.
तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत जामनेरमध्ये. 5 वाजलेले आहेत. आता आपल्याला गाडी सजवायची आहे, फुगे वगैरे लावायचे आहेत आणि थोड्या वेळात लगेच चालू करायची आहे गाडी. तर चला, आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दाखवतो तुम्हाला आजचा व्लॉग. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या संदीपसाठी सबस्क्राईब करा. हे पा, बँडच्या टी शर्टमध्ये.
ए विश्वास, बोलवलं.
तिला उतारे आणणार उद्या आमने पाठचा तुम्ही पुढं म्हणा तू गणन पाठ बनेल ना.
इकडे गेला. Hi guys.
रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मनो कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परिवार. हा, गाठ मारी एक आणि तिथे लाईट ना मागे ठेव.
अनाथ बालक.